नमस्कार, माझे नाव आरुष तुकाराम गंगाधरे. मी इयत्ता दुसरी इयत्ता विद्यार्थी. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले होते. त्यांच्या आईचे नाव सत्यवती आणि त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील होते. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. अठराशे शेहेचाळीसमध्ये सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव यांच्याशी झाला. एक जानेवारी अठराशे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्योतिरावांनी फेरीवाल्यात मुलींसाठी शाळा सुरू केली. सावित्रीबाईंचा जो सावित्रीबाईंनी आपल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी काव्य फुले आणि बावन्न नक्षी सोबत रत्नाकर नावांचा कविता संग्रह लिहिला. बालविवाह, सती, केशरचना अशा अनेक क्रूर रीतीने त्यांनी विरोध केला. समाजाच्या भल्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी भाषणे सुरू केली. अनाथ मुलांना अनाश्रम देणे हे त्याचे ध्येय होते. अठराशे सत्त्याण्णवमध्ये भयंकर प्लेगच्या काळात त्यांनी प्लेगची झालेल्या रुग्णांची सेवा केली. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.